नमस्कार मित्रांनो, महावितरणमध्ये एक मोठी भरती निघालेली आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन 10वी आणि ITI pass उमेदवारांसाठी 800 जागांसाठी भव्य भरती. तंत्र 3 पदांसाठी अर्ज करण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता, 34,555 ते 86,865पर्यंत तुम्हाला वेतन मिळणार आहे. पदाची माहिती, पदाचे नाव तंत्र 3, जागा 800 आहे. कंपनी महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी महानिर्मिती. पात्रता, शैक्षणिक अर्हता तुम्हाला पुढीलप्रमाणे दिले आहे. बघू शकता, ITIमध्ये खालील शाखांसाठी तुम्ही जे ट्रेड आहे ते दिलेले आहे. तुम्ही बघू शकता, इलेक्ट्रिशियन्स, वीजतंत्र, वायरमन, त्यानंतर फिटर, त्यानंतर इलेक्ट्रिशियन्स, वेल्डर, मशिनिस्ट, यंत्रकारागीर, ऑपरेटर कम मेकॅनिक विविध पदांसाठी भरती आहे. तुम्ही बघू शकता, पुढीलप्रमाणे सगळी माहिती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. महत्त्वाची तारीख म्हणजे अर्जाची अंतिम तारीख ही 26 डिसेंबर 2024 आहे. तरीसुद्धा अजून तारीख वाढण्याची शक्यता आहे. वयोमर्यादा तुम्ही बघू शकता, तुमची वयोमर्यादा ऑक्टोबर 2024 रोजीपासून पाहिजे. सामान्य प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष व मागासवर्गीयांना 1843 5 वर्ष त्यांना सूट देण्यात आलेली आहे. अर्ज शुल्क खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये तर मागास प्रवर्गासाठी 300 रुपये आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही पुढीलप्रमाणे वेबसाईट पाहू शकता. तपशिलीवार जाहिरात पाहण्यासाठी म्हणजे PDF पाहण्यासाठी तुम्ही दुसरी वेबसाईटवर जाऊ शकता. भरतीचे वैशिष्ट्य: सरकारी नोकरी याची हमी आहे, आकर्षित पगार आहे, प्रमोशन संधी आहे, निवृत्तीनंतर पेन्शन सुविधा सुद्धा लागू राहणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. फॉर्म भरायला अजिबात विसरू नका. सुवर्ण संधी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता, फी पण कमी आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येच अर्ज करू शकता. धन्यवाद.